नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला ओल्या बोंबलाचा खिमा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा bombil घेतले होते, दोनशे रुपयाचे bombil मी साफ करून आणले होते. ती लोक साफ करून देतात, जर तुम्हाला असे तुकडे पाहिजे तर असे सुद्धा देतात आणि पूर्ण जरी तुम्ही खिमा करून मागितला तरी देतात. आता खूप जणांचे मागं व्हिडिओ टाकले, त्यामध्ये असा प्रश्न होतो की ह्याच्यामध्ये जे आपला मधला काटा असतो का नाही, एकदम कवळे आणले का नाही की त्याला काटा नसतो बघा, आणि असे थोडेसे जाड आणले का नाही की त्याला तर मी तुम्हाला कठ्ठ्यावर काढून दाखवते. हे आहे ना असा काढायचा सुरीनं, हे बघा असा निघतो हे, आणि असं वडून काढायचा, मग आता बोटानं काढायचा. हे बघा अशा पद्धतीत हे काटा निघतो सगळा. जेवढा कडक आहे ना तो असा सुरीनं वरच्या वर जर केलं की नाही तरी लगेच निघतो. हे अशा पद्धतीत बघा कडक आहे, हा काढूनच घ्यायचा, म्हणजे लहान मुलांनी वगैरे खाल्लं ना तर कचकच लागणार नाही. आणि ती लोकं काढून पण देतात आणि बारीक करून सुद्धा तुम्हाला देतात. तर मी पहिलं सगळं काढून घेणार आहे आणि मी काय करणार आहे माहिती आहे का, चॉपरला बारीक करणार आहे. सुरीनं जरी असं बारीक केलं तरी पण चालू शकतं. चॉपरला बघा मी फिरवून घेतलेलं आहे, मी जास्त असं बारीक केलं नाही, फक्त दोनच वेळा केलेलं आहे अशा पद्धतीत. ह्यात थोडे मोठे मोठे पण तुकडे राहतात. सरळ सुरीनं जर असं बारीक कापलं ना तरी पण का कापले जातात, एकदम छोटे छोटे तुकडे करायचे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल टाकायचे अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मीडियम आकाराचे तीन कांदे मी असे बघा चॉपरलाच बारीक करून घेतलेले. ह्याला काय आहे माहिती आहे का, कांदा थोडा जास्त घातला तरी चालेल, थोडा कमी घातला तरी चालेल. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा मस्त असा बघा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, एक हिरवी मिरची असं कुटून घेतलेलं आहे. चमच्याच्या मापाने दीड चमचा टाकायचा. त्याला पण चांगलं भाजून घेते. मस्त असं बघा हे परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकणार आहे मीडियम आकाराचे दोन टोमॅटो चॉपरला बारीक केले होते. आता हे एक मिनिटभर मी मीडियम गॅसवर आहे परतून घेणार आहे. दोन मिनटं मी मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं चवीप्रमाणे मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा जिरे धने पावडर मिक्स करून घेते. मिक्स करून चांगलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणारे एक चमचा छोट्या आकाराचे मिरची पावडर. तर तुमच्याकडे जो मसाला आहे तो वापरला तरी चालेल, हा तिखटवाला आहे. आगरी मसाला वगैरे जरी तुम्ही टाकला किंवा आपला कांदा लसूण जरी मसाला टाकला तरी पण चालू शकतं, काही नाही. ह्याला काय करते जरा चांगलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. बारीक गॅस केला होता मी मसाले टाकतानाच. आता त्याच्यामध्ये असं हे bombil जे आपण चॉपरला बारीक केले होते ना ते काढून घेते. सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता हे काय करायचं, चांगलं मिक्स करायचं. नुसतं मिक्स केलं आहे बघा, गॅस बारीकच होता, आता गॅस करणार आहे मीडियम. आणि ह्याचे बघा असे मोठे मोठे पण तुकडे आहेत, एकदम पण बारीक अशी पेस्ट केलेली नाही आहे. करताना काय होतं, थोडं तरी बारीक होतं. आणि हे सुद्धा बघा असे जे मोठे मोठे एखादा तुकडा राहतो ना, तो आपण असं जेव्हा हातानं करतो ना तरी पण तो पण बारीक होतो. खूप चविष्ट लागतं बरं का. अशा पद्धतीत जरूर करून बघा. आणि त्याचा कसं ते मणक्याचा भाग जो असतो ना, ते आपण मच्छीवाल्याला सांगितलं ना काढायला, तर ते काढून देतात सगळं, बारीक खिम्यासारखं सुद्धा सगळं करून देतात. एकदम गॅस आता मी परत बारीक करणार एक पाच मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा फक्त पाच मिनिटं मी झाकून ठेवलं होतं, एकदा पण मी हलवलेलं नाही आहे. अशा पद्धतीत बघा झालेला आहे. जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटात पूर्ण रेसिपी होती. दहा ते पंधरा मिनिटामध्ये बारीक मिडियम गॅस करून करायचं. खूप चविष्ट लागतं बरं का. तुम्ही पावाभर खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीवर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, अशा कशावर बी तुम्ही खाऊ शकता. मस्त असं मिक्स करून घेते. कोथिंबीर टाकलेली आहे, थोडी जास्तच टाकलेली आहे. गॅस आता मी परत मिडियम केला आहे. आता ह्याला काय करते, एक दोन मिनटं मी असं ठेवून देते मिडियम गॅसवर. बघा दोन मिनटं थोड्या थोड्या वेळानं असं मी मिक्स करत आलेली आहे. खूप छान बघा अशा पद्धतीत खिमा बनतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.